मी सदानंद कोरगावकर, कोल्हापूर जिल्हा व्यापारी उद्योजक महासंघ. मी सरकारला खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी जी एस टीमध्ये खूप मोठे बदल केलेले आहेत. मी त्याचं स्वागत करतो. तेहतीस जीवरक्षक औषधी जी आहेत ती झिरो पर्सेंट त्यांनी केली. त्याशिवाय पस्तीसशे मेडिसिन्स आहेत त्याच्यावरचा देखील दर त्यांनी कमी केला. त्याचप्रमाणे रोजची वापरातल्या वस्तू, दूध, ब्रेड वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या कमी केल्या. त्याशिवाय इन्शुरन्स सेक्टरमध्ये एल आय सी किंवा मेडिक्लेम याच्यामध्ये देखील झिरो पर्सेंट त्यांनी केलं, जे पूर्वी अठरा टक्के लागायचं. त्याबद्दल मी सरकारला धन्यवाद देतो. पण पेन्सिल, कटर, ग्लोब, पेपर वगैरे ह्या गोष्टी आहेत त्या फारशा महत्त्वाच्या नाही आहेत, त्या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्यामध्ये. त्यानंतर अठरा ते अठ्ठावीस टक्के ज्या गोष्टी लागायच्या त्याचा पाच टक्क्यावर त्यांनी जे केल्या त्यामध्ये ब बऱ्याचशा गोष्टी आहेत. तेल आहे किंवा साखर आहे, चहा, ब्रँडेड कपडे आहेत, मोबाईल आहेत, पेस्ट आहेत आणि इस्पेशली ॲग्रिकल्चरच्या वस्तू, ट्रॅक्टर वगैरे ह्या गोष्टी आणि त्याची उपकरणं वगैरे याच्यावर त्यांनी जे पाच टक्के केलं त्याच्यामुळे खूपच मध्यमवर्गीयांना त्याचा फायदा होईल. अर्थात चिकित्सा उपकरणं असतील किंवा काही भांडी असतील वगैरे किंवा पेस्ट्री, नमकीन वगैरे आहेत, ह्या गोष्टी तेवढ्या फारशा महत्त्वाच्या त्याच्यामध्ये असत नाहीत. पण आमची मागणी होती म्हणजे जर्व जनरली सर्वसाधारण माणसाची मागणी होती की पेट्रोल डिझेल यामध्ये कमी होईल, पण पेट्रोल डिझेल जी एस टीमध्ये येत नाही, त्यामुळे ते काय कमी झालेलं नाही आहे. काय त्याशिवाय अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्क्यावर काही गोष्टी घे घेतल्या गेल्या. त्याच्यामध्ये कार आहेत, ॲटोमोबाईल क्षेत्र आहे, सिमेंट आहे, ट्रक आहे, बस आहेत, वॉशिंग मशीन आहे, टी व्ही आहेत. या ज्या गोष्टी कमी केल्यात त्याचा फार मोठा उपयोग सामान्य माणसाला होईल आणि उद्योग क्षेत्राला सुद्धा होऊ शकतो. पण अर्थात या गोष्टींच्या ज्या एम आर पी आहेत त्या कमी होणे फार गरजेचं आहे. गव्हर्नमेंटनं आपलं काम केलेलं आहे, पण कॉर्पोरेट कंपनींना देखील त्यांनी सांगायला पाहिजे की बाबा आम्ही आता टॅक्स कमी केले, तुम्ही एम आर पी कमी करा. अदरवाईज बहात्तर अधिक अठ्ठावीस बरोबर शंभर व्हायच्या ऐवजी बिल ब्याऐंशी अधिक अठरा बरोबर शंभर असं झालं तर त्याचा उपयोग नाही होणार सर्वसामान्य माणसाला. त्यासाठी सरकारने हे पाऊल उचलणं फार गरजेचं आहे, जेणेकरून सामान्य माणसाला या गोष्टी कमी मिळतील असं मला वाटतं. सरकारने घेतलेल्या या चांगल्या निर्णयाचं मी स्वागत करतो. धन्यवाद.